T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी उरुळी देवाची येथे कुठल्याही प्रकारचे अंतर्गत ड्रेनेज, रस्ते, पाणी आणि त्याचे व्यवस्थापन, कचरा, आरोग्य, गार्डन, व्यायामशाळा, शैक्षणिक इंग्लिश मिडियम शाळा, समाज मंदिरे, स्वच्छतागृह, बाजार गाळे, शेड, बस स्टॉप, हॉस्पिटल विकास कामे होत नाहीत. तसेच निधी उपलब्ध नाही. त्याचप्रमाणे मुख्य खात्यांचे देखील निधी उपलब्ध करून देत नाहीत. अनेक कामे चालू असलेली थांबवलेली आहेत. तसेच निधी देखील थांबवलेत. अनेक वेळा निवेदन देऊन प्रत्यक्ष भेटून पाठपुरावा करून देखील टाळाटाळ करत वेगवेगळी कारणे देऊन सामान्य लोकांची पिळवणूक करत आहेत. याच्या विरोधात त्रस्त नागरिक आणि समस्त ग्रामस्थ फुरसुंगी उरुळी देवाची कचरा डेपो बंद घंटानाद आंदोलन बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता करीत असून याबाबत माननीय पुणे महानगरपालिका आयुक्त साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय सहाय्यक आयुक्त हडपसर क्षेत्रीय कार्यालय, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आलंय. असे धनंजय अप्पा कामठे, केशवतात्या कामठे, संतोष भाऊ हरबळे, संदीप शेठ परदेशी, सागर शेठ खुटवड, आकाश शेठ पवार, वैशालीताई पवार, सूरज शेठ बिरे, संकेत शेठ बर्गे, किरण शेठ कामठे यांनी सांगितलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.